दुर्दैव असं की ह्याचं काम हे लक्ष्मण कदम नावाच्या व्यक्तींनी घेतलं, जे eknath शिंदेचे व्याही आहेत. तर C1 declare करून हे जे केलं जातं, या सगळ्या डेव्हलपर्सचा हा जो कट असतो तो हाणून पाडला पाहिजे. म्हणजे सगळ्या लोकांच्या विरुद्ध ही कमिटी काम करते. स्वतः eknath Shinde इथे उभं राहून म्हणाले होते की आपल्याला सप्लिमेंटरी नको, आपल्याला क्लस्टर नको ना, आपल्याला क्लस्टर नको ना. तेव्हा सगळ्या लोकांनी सांगितलं होतं. मला आज अतिशय दुःख होत आहे की आनंद दिघेंच्या ठाण्यात आज लोकांची इतकी दुर्दशा झाली आहे की त्यांची ही कॉलनी जी अतिशय व्यवस्थित होती त्याला C1 declare करून लाईट, पाणी, गॅस तोडून लोकांना खाली करायला भाग पाडलं आणि भाग पाडल्यानंतर त्यांना गेले 9 महिने एक दमडी सुद्धा भाडं मिळालं नाही. आज यांच्या सगळ्यांची जेवढी माझ्या मागे लोक आहेत सगळी मध्यमवर्गीय लोक आहेत आणि दुर्दैव असं की ह्याचं काम हे लक्ष्मण कदम नावाच्या व्यक्तींनी घेतलं, जे eknath शिंदेचे व्याही आहेत. म्हणून मी eknath शिंदेना एकदा नाही या विषयावर 3 वेळा भेटले, दोनदा चर्चा केली, दोनदा म्हणजे फोनवर चर्चा केली, असंख्य वेळा मेसेजेस केले आणि एवढं केल्यानंतर मला असं वाटत होतं की eknath Shinde त्याच्यावर नक्की कारवाई करतील. त्यांनी मला तसं आश्वासन पण दिलं होतं. पण एकीकडे ते एक वेगळे व्यक्ती आहेत, पण त्यांचे व्याही जे आहेत ते अतिशय वेगळे आहेत आणि त्यांनी इथे या लोकांना त्रास देणं सुरूच ठेवलं. मी परवा ट्विट केलं की मी त्यांच्या विरुद्ध तिथे जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेईन, पत्रकार परिषद घेईन, असं म्हटल्याबरोबर ताबडतोब त्यांनी इथे आज बँड बोलवला, बँड बाजा सुरू झाला आणि असं दाखवण्यात आलं की रिडेव्हलपमेंट आजपासून सुरू होत आहे. पण त्याचं कपट कारस्थान कसं केलं की या लोकांविरुद्ध 50 कोटीचा दावा ठोकलाय कोर्टात की ह्या रिडेव्हलपमेंट इतर कोणालाही देता येणार नाही. तर माझी eknath शिंदेना कळकळीची विनंती होती की प्लीज तुम्ही इथे नातलग कोणीही नकोत, हा प्रकल्प तुम्ही म्हाडा थ्रू किंवा कुठल्याही एजन्सी थ्रू तुम्ही लार्सन अँड टुब्रो किंवा कुठल्या मोठ्या डेव्हलपरला द्या, अशी माझी विनंती होती. त्याच्यात आत्ता मी जेव्हा आत आले तेव्हा eknath शिंदेचा मला फोन आला आणि त्यांनी मला आश्वासन दिलंय की ह्या प्रोजेक्ट हे त्या माध्यमातनं आत्ताच्या घटकेला LOI जो मिळालेला आहे तो रद्द होण्याची प्रक्रिया ते करतील. एवढंच नाही तर हा प्रकल्प ते कुठल्या मोठ्या बिल्डरला देईल. माझ्यावर विश्वास आहे ना तुझा, असं त्यांनी तुमचा असं त्यांनी मला विचारलं आणि खरोखर त्यांच्यावर विश्वास आहे आणि ते योग्य ते काम करतील अशी अपेक्षा आमची नक्कीच आहे. आणि मी त्यांना पुन्हा एकदा विनंती करते सगळ्या या लोकांच्या माध्यमातनं आणि माझी कळकळीची त्यांना विनंती आहे की कृपा करून हा प्रोजेक्ट एखाद्या मोठ्या कंपनीकडे द्या, कारण तुम्हीच स्वतः आता शनिवारीच डिक्लेअर केलंय की रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स हे अडकतात, लोकांना भाडी मिळत नाहीत. तर आत्ताच्या घटकेला मी जिथे उभी आहे हे धडधडीतपणे तुम्हाला दिसतंय, 9 महिने या लोकांना भाडं मिळालं नाहीये. 50,000 60,000 भाडं देऊन ही दुसरीकडे राहतायत. ही मध्यमवर्गीय माणसं आहेत, त्यांच्याकडे एवढा अफाट पैसा नाहीये की ते तेवढा पैसा खर्च करून ते घरं घेऊ शकतील. तर आत्ताच्या घटकेला माझी कळकळीची पुन्हा एकदा विनंती आहे की लवकरात लवकर याचा तोडगा काढा आणि ते जे LOI आहे ते रद्द होऊन एक लार्सन किंवा दुसऱ्या कुठल्याही मोठ्या कंपनीला हा प्रकल्प तुम्ही शासना थ्रू द्या, असं माझं गृहमंत्र्यांना, गृहनिर्माण मंत्र्यांना माझं निवेदन आहे. नाही, मला असं वाटतं की ठाण्यात पूर्वी लोकांचे समस्या ज्या व्हायच्या लोक ती घेऊन आनंद दिघेंकडे जायचे आणि जर मला असं वाटतं की eknath Shinde त्यांचे शिष्य असतील तर त्यांनी लोकहितासाठी लोकांची कामं ते म्हणतील तसं झालं पाहिजे. आणि इथे आत्ताच्या घटकेला आपण बघतोय ही इतकी C1 buildings नव्हती, तर C1 declare करून हे जे केलं जातं या सगळ्या डेव्हलपर्सचा हा जो कट असतो तो हाणून पाडला पाहिजे. म्हणून मी आज इथे आले आणि आत्ताच्या घटकेला त्यांनी मला आश्वासन दिलंय की तो LOI रद्द करून त्या दुसऱ्या डेव्हलपरला आणि ते पण शासना थ्रू ते देतील असं त्यांनी आत्ता आश्वासन दिलंय आणि माझा विश्वास आहे की ते नक्की असं करतील. आता कसं असतं, प्रत्येक प्रकल्पामध्ये काही 4 डोकी असतात जी सगळ्या कमिटीच्या विरुद्ध काम करतात, म्हणजे सगळ्या लोकांच्या विरुद्ध ही कमिटी काम करते. तर पहिलं अग्रीमेंट जे झालं होतं ते साधं अग्रीमेंट झालं होतं, त्याच्यावर एक सप्लिमेंटरी अग्रीमेंट बनवलं गेलं. या सप्लिमेंटरी अग्रीमेंटमध्ये अनेक गोष्टी बदलण्यात आल्या आणि मग स्वतः eknath Shinde इथे उभं राहून म्हणाले होते की आपल्याला सप्लिमेंटरी नको, आपल्याला क्लस्टर नको ना, आपल्याला क्लस्टर नको ना. तेव्हा सगळ्या लोकांनी सांगितलं होतं आम्हाला क्लस्टर डेव्हलपमेंट नको. आणि एवढं स्पष्टपणे झालेलं असताना क्लस्टर डेव्हलपमेंट करणार असा निर्धार या व्यक्तींनी केला. मला त्यांचं नाव पुन्हा पुन्हा घ्यायचं नाहीये, पण त्यांनी रेटून हेच चालवलं की क्लस्टरच होणार. पण मग क्लस्टरमध्ये जर तुम्हाला अनेक गोष्टी मिळत असतील तर मग त्या लोकांना वाढीव FSI चा फायदा का होऊ नये? कारण आत्ताच्या घटकेला मालक ते आहेत, मालक लक्ष्मण कदम नाहीत, मालक इतर कोणीही नाही, eknath Shinde सुद्धा नाहीत, ही माणसं तिथली मालक आहेत. आणि जर फायदा होत असेल तर सरकारच्या नियमाप्रमाणे हा फायदा हा नवीन येणारा डेव्हलपर आणि जुने लोक यांच्यामध्ये विभागला गेला पाहिजे. म्हणून त्यांनी ती मागणी केली होती की आम्हाला त्याचा फायदा जो आहे तो मिळाला पाहिजे. पण आत्ताच्या घटकेला तुम्ही बघाल, एवढ्या सिनियर सिटीजनना फोर्सफुली इथून खाली करून TMCचा मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवते, त्या व्हिडिओमध्ये मी तो ट्विट देखील केलाय. TMCची माणसं अशी येऊन उभी राहतात घर खाली करायला, जसं काही त्यांना लोकांचा कळवळा असल्यासारखी. पण कसं राजकारण हे लोक त्याचा वापर होतो. आणि मला आज सौरभ रावना सांगायचं आहे की तुम्ही अधिकारी आहात, तुमचा पगार जनता देते, कोणी राजकारणी देत नाही. तुम्ही आता सगळ्या अधिकाऱ्यांनी ना थोडी तरी मनाची लाज बाळगून लोकांसाठी काम करायला सुरुवात केलं पाहिजे, जे आत्ता होत नाहीये. माझी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आपापलं काम जे योग्य आहे ते करावं. पैसा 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 याच्या मागे लागू नये. आणि मी जशी आता eknath शिंदेंशी बोलले, हे काम कुठच्याही परिस्थितीत मोठ्या बिल्डरकडेच गेलं पाहिजे. तेव्हा आयुक्तांशी मीटिंग झाली आणि त्याच्यात त्यांनी आम्हाला क्लिअर कट असं सांगितलं की मी त्यांची सगळ्यांची राहण्याची व्यवस्था करतो, मी बिल्डरला बोलवून घेतो, सगळं सगळं नुसतं सांगितलं. आज तगायत केलेलं नाही, ती माणसं सुद्धा आत्ता माझी वाट बघतायत, तिथे देखील मला आत्ताच जायचंय. तर मला तुम्हाला हेच सांगायचं की आत्ताच्या घटकेला कुठचंही काम असो, ही सगळी राजकारणी लोकं लाटतायत आणि म्हणूनच त्याच्या विरुद्ध आता जनतेने यांनी सगळ्यांनी आवाज उठवला आणि आपल्या सगळ्यांचं पण कर्तव्य त्यांच्या मागे उभं राहायचं.